नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, त्या पहा, तिथं वरती डोंगर दिसतोय आणि त्या डोंगरावर जाणार आहे आपण. तर त्या डोंगरावर कशासाठी जाणार मित्रांनो, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि चला तर मित्रांनो, ह्या पहा खुरासणी आणि खुरासण्याचं तेल म्हणजे एकच नंबर. तर आपल्या का आता भेटत नाही, आता सोयाबीनचा तेल आला आहे आणि दुसरा अनेक तेल प्रकारचे आलेत. तर मित्रांनो, त्या खुरासण्याची मिरची पण एक भारी होते आणि तेल पण एकदम चांगलं राहत आहे. तर चला आता पुढं काय. मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण गाव सोडून बरंच वरती आलो डोंगराला. आणि चला, आज कशासाठी आलो डोंगराला? तर मित्रांनो, आपण पंदा खणायला आलो आहे. पंदा आपल्या भागात तुम्हाला माहीत असतील, पंदा राहतात आणि कोणाला माहिती आहे, कोणाला नाही माहिती. आणि चला, आपण चालू आहे पंदा खाना. गावात भरपूर आहे येडाने मोठा रान असं मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या पहा, ही सादड्याची झाडात ना आमच्याकडे बारीक बारीक राहतात आणि कोकणात जर म्हणलं ना मित्रांनो, तर भरपूर अशी मोठं मोठाली नजर पोहोचत नाही एवढली झाडं राहतात ते. तर आज आपल्याला पंधा किती भेटणार राहते, तर आजच्या व्हिडिओला पाहणार आहे. तर मित्रांनो, मस्त असा लांब असा चालू आहे मी. आणि पहा, इकडे खाली आपलं गाव दिसतोय, खडकी गाव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तर भरपूर असा लांब वरती आलो आहे मी. थोडासा दमही लागलाय, पण मग आता चला. पाऊस येतो थोडं थोडं आमच्याकडे, पण मग एवढा नाही, उघडून जातो लगेच. पावसाची गरजच आहे आता सध्या, पण पाऊस काय होईना, बाता वाळत चालल्या ते. सकाळी आले ते भरपूर जरासा, आणि पण मग नाही आता आले. तर मित्रांनो, पंदा म्हणजे हे एकदम आयुर्वेदिक कंदमुळं आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, चला तेच मित्रांनो, पहिले जुने लोक कंदमुळे आणायचे आणि मस्त अशी खायचे नाही का. तर मग म्हणलं आज आपण आपल्याला आपल्या घरच्या माणसाने सांगितलं होतं का हे असं कंदमुळं राहतात. तर मित्रांनो, चला, आज किती कंदमुळं भेटणार आहे ते पंदा, तर ते शेवटपर्यंत ब्लॉग पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आता फार इडं वरती आलो आणि आता फार वरती माळात आलो आपण.
तर मित्रांनो, ह्या पहा, भरपूर असा माळ आहे जनावरं चरण्यासाठी आणि चारा पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आलो तर खरी, पण मग कंदमुळं आहेत का नाही, भेटत आहेत, किती भेटत आहेत, किती नाही, तर पाहायला विसरू नका. थोडे का होईना आपण नेऊस. तर मित्रांनो, ह्या पहा, हे आमचं गाव आहे आणि चारी बाजूने डोंगर आहे ते. आणि त्या पहा, तिकडं कोथळ धरण आहे आणि इकडं धुकट आले, भरपूर धुकट आले. इकडं हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे मित्रांनो. तर इकडं खाली भरपूर मोठा असा काड आहे आणि तर तुम्ही पाहू शकता, तर इकडं मस्त अशी टेकडी आहे बसण्यासाठी पहा. तर मित्रांनो, ही दवळी फुलात हे पंदाड ती, तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे पंदाड ती आणि त्याचाच एक बारीक डाळ राहते. तर ते आता आपण शोधू कुठं कुठं आहे ते. तर आपण आता शोधतोय, एवढा इकडं असतीलच कुठंतरी. तर आपण शोधू, शोधायचं काम चालू आहे. आणि जरा किती भेटतात आपल्याला, तर आपल्याला अजून काय भेटले नाही. तर भरपूर असा मोठा काडा आहे इकडं आणि पहिल्यासारखे राहिले नाही. तर मित्रांनो, ह्या पहा, हिरा पहा, ह्या पहा, ही बारीक डाळी. तर तुम्ही बघू शकता, ह्या पहा, ही पंदा. तर तुम्ही बघू शकता, ह्या पहा, आणि हे मोठी डाळी इकडं मोठे, तर हे पंदाड आहे. आणि ह्या पहा, ह्या अशा बारीक बारीक डाळी राहतात, तर त्या पंदा राहतात. तर चला, आपल्याला किती भेटणार आहेत तर पाहू आज. तर पहा, ही पाटी किती मोठी आणि खाली भरपूर असा कडे आणि खाली फॉरेस्ट आहे मित्रांनो, तिकडून खाली फॉरेस्टच लागला. तर पाहू शकता. चला. तर ह्या पहा मित्रांनो, ह्या अशी डाळ डाळ राहते आणि कच्ची पण एकदम भारी लागतात, चवदार लागतात मित्रांनो. ह्या पहा, मी खाऊन पाहतो. ह्या पहा, ह्या डाळीला दोन सापडले होते, एकच होता म्हणजे, पण मग बऱ्यापैकी होता. तर तुम्ही पाहू शकता, ह्या अशी पंधा राहत्यात आणि मस्त असा कंदमुळे खाऊन आपण दिवस पण काढू जुन्या लोकांनी. चला, अजून किती भेटतात तर पाहू आपण.
तर तुम्ही बघू शकता. आणि आता एवढी शिजून खायची, मग काय आता नाही तर काय. तर मित्रांनो, जुने लोक होते तर पंदा पण होती, पण मग आता जुने लोक राहिले नाही, पंदा राहिले नाही. तर आपल्याला थोडीशी भेटल्यात, तर आपण शिजू मस्त असे आणि खाऊ. तर तुम्ही पण खायला या बरं का, मी एकटाच नाही खाणार. तर चला, आता घरी चाललो आहे आपण. तर अजून काय काय भेटतं आहे पाहण्यासाठी ह्या जंगलामध्ये? जंगलमध्ये रान आहे आणि इकडे खाली आहे मित्रांनो, जंगल आहे. तर चला, ह्या रानात किती काय काय वनस्पती येते खाण्यासाठी, तर ते आजच्या ब्लॉगला दाखवूच आपण. तर पहा मित्रांनो, ह्या पहा चिचुरडा ती, तर तुम्ही बघू शकता. आणि ही चिचुरडा मस्त अशी याची भाजी होते मित्रांनो, आणि मस्त असं पित्ताला एकदम आयुर्वेदिक आहे मित्रांनो. तर नक्की खाऊन पहा मित्रांनो. तर इडं चिचुरडाची झाडा भरपूर राहते, या इकडून खालून आहे ते. आणि आता काही फुलं आल्या ते, आणि ही आधी फुलं येईल. तर हे चिचुरडा या पहा, आता एकदम आयुर्वेदिक मित्रांनो. तर चला.
तर मित्रांनो, इकडे खेकडे आहेत का पाहू आपण. तर मित्रांनो, इकडे गिंदोडा खेकडे राहतात. तर ह्या पहा, ह्या पहा. तर मित्रांनो, हे पहा, ही काळी खेकड, ही गिंदोडी खेकड आहे. तर तुम्ही बघू शकता, ह्या पहा, चावल. आम्ही काय खात नाही, पण मग आपण दाखवतोय. तर मित्रांनो पहा, ही गिंदोडी खेकड आहे. तर म्हणतात ना, जुनं समदं बुडालं. तर खरं खरं मित्रांनो, जुनं समदं बुडालं. पहा बरं, पंदा एवढी एवढीशी भेटल्यात मला. हां, आता नवीन आलं, पंदाही गेली, समदाच गेला. आता जुनी लोकं कशी पंदा खायला मस्त खाण्यासाठी जायची आणि पंदा घेऊन यायची डोंगरातून. तर मित्रांनो, हे डोंगराच्या कपारलाच राहणार असा कडाला, कड्याला आणि जायची, आगत करून जायची. आताची माणसं जातच नाही. माणसं म्हणजे पोर नाही, पंदा काय राहत्यात आणि त्यामुळं मग कोणी जात नाही. तर ते उगवायचं कमी पडून गेलं वाटतंय आता. तर ते पण रानात पंदा पण राहिली नाही. तर मित्रांनो, अजून एक ते आहे आणवा. आता संक्रांत जर आली ना, तर आपण आणवा पण खणायला जाणार आहे. आणि आणवा कशी राहत्यात, त्याचा वेल कसा राहतोय, तर ते किती खोदायला लागत आहे, तर ते आपण खोदून पण दाखवणार आहे. किती आणवा भेटतील आपल्याला, तर संक्रांतीला ते व्हिडिओ पण काढणार आहे आपण. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल ना, नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, आपण स्वतःच व्हिडिओ काढतोय, तर आपल्या संग कोणी व्हिडिओ काढायला येत नाही, काहीच नाही. तर व्हिडिओ थोडी हालल, तर एवढं त्या काही मानू नका मित्रांनो, व्हिडिओ हालणारच आहे. आता एकट्यानंच व्हिडिओ काढायचे, एकट्यानंच बोलायचं, तर ते असं आहे ना मित्रांनो. तर मला या व्हिडिओला वेगळंच वाटलं मित्रांनो. एवढी एवढीशी पंदा भेटली म्हणजे नवल झालं, पण माझ्यासाठी भेटली बा, काही का होईना, जाण्यासारखा कशी का होईना भेटली मित्रांनो. चला, आता आपण गावाच्या दिशेनं चालू आहे आणि काय काय वाटाला बघायला भेटतंय, तर ते आज आपण पाहू. तर मित्रांनो, ह्या जुऱ्याला, ह्या पहा, ह्या बांडाचा जुर आहे आणि टाक्याचा जुरा पण म्हणतात ते. आणि इडं भरपूर अशा गिंदोड्या राहत्यात ती. आणि आम्ही बारीक बारीक असताना शाळेत होतो, पोरा पोरा यायचो आणि मोकार गिंदोड्या धरायचो. मी तर खायचो नाही, पण मग मामाला आणि त्याला देऊन टाकायचो नाही का. तर भरपूर अशा गिंदोड्या. एकदा पहिली शाळा 4 वाजता सुटायची आणि 4 वाजता सुटली शाळा का आखी पोरं आमच्या आळीतली यायची, मस्त अशी गिंदोडे धरायच्या. तिडून खालून जर शेज धरली ना मित्रांनो, तर फार शेवटपर्यंत इथं वर येसपर्यंत अर्धी गोण न्यायचो आम्ही. आता फार गावाका खाली निघत आलो मी.
तर ह्या अशा बेरकड राहत्यात दाप वाडे वावराला. पहा. लय बेरकडे पार. पार आहे ना, भात पार खाऊन घेत्या ते. गेले दावात. ह्या पा कसे शिंगड वासलत. तर ह्या भात मा आलंय आणि खेकड्याने बराच खाऊन घेतला होता ह्या पा. तर टिपला होता थोडा थोडा डबल आणून. तर अजून वावरामध्ये खेकडे आहे ते. काय रे? निवांत.
काय म्हणतो मळ्या काय है?
हा, बनवायला लागतील ना. काय रे?
<laughs> काय घेऊन गेला त्या इकडे?
पांदा खाना गेलतो.
कोणता?
हा.
आणले का?
काय सापड यार, थोडी सापड. तर मित्रांनो, ह्या पांदांचं तांदळाच्या पिठांमध्ये ठोकळं बनवायचे. तर जुनी लोका, तर ते ठोकळं पण म्या खायलं, त्यामुळं मला ध्यान आला आणि आज ब्लॉग काढायचे एक वेळ आली. तर मित्रांनो, ध्यान आल्यामुळं मी गेलो आणि भरपूर अशी पांदा आणली आणि शिजूनच खाली मित्रांनो मी.
तर मित्रांनो, या पंदा खायला ज्याने ज्याने खायला असतील ना मित्रांनो, खरंच त्याला वाटलं असेल खायलाच पाहिजे. तर कसं झाला ब्लॉग नक्की कमेंटद्वारे कळवा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला या खायला. एकदम भारी झाल्यात मित्रांनो.